मध्ये ना सर्व डॉक्युमेंट असे पडलेले आहेत, तर हिला मी देते. त्या दोघी ते पुरी रिसिप्ट ना माझ्या मोबाईलमध्ये आलेला मेसेज ना, त्याची मी पुरी ह्याची झेरॉक्स. बारकी बहीण बघा, मी तुम्हाला दाखवली ना व्हिडिओमध्ये, ती माझी बारकी बहीण आहे आणि ती अशी दिसायची. आणि हा तर चला, हीच एक आठवण, हेच एक दोन फोटो राहिले आता. Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार. तर चला, सकाळी उठून नाश्ता झाला आहे, योगिनीची डब्याची तयारी पण केलीस, म्हणजे सर्व कामं केले, फक्त लादी पुसायचे, ते आल्यावर पुसेल, कारण आता वेळ नाही आहे तेवढं लादी पुसायला. तर आज मी चालले आहे बँकेत आणि परत योग नेत्राच्या कॉलेजमध्ये जाते, कारण तिचं फायनली आज ॲडमिशन करायचं आहे. सर्व फॉर्म फॉर्म तर मी निक काल आम्ही रेडी ठेवलेले, काल आम्हाला एवढं माहीत नव्हतं, त्यामुळे फक्त काल ज्या म्हणजे चौकशी केली, फॉर्मचे झेरॉक्स बिरॉक्स काढले ना, आज फॉर्मचे झेरॉक्स काढलेले आहे ना ते सर्व द्यायचे आणि तिचा कॉलेजची फी भरायची आहे. तर चला, आज मी बँकेत पण जाणार आहे आणि बघूया बँकेत काय बोलतात आहे, माझे ते पैसे अडकले आहे की नाही, काय कोणी काढले काय, काय झालं काही माहीत नाही, तिथे गेल्यावरच समजेल. तर चला आता योगिनीला पण शाळेत सोडते आणि बँकेत जाते आणि मग नंतर योगिनी नेत्राच्या कॉलेजमध्ये जाते. तर चला, खूप थकली आहे, सकाळपासून उठल्यापासून कामच करते, जायचं म्हणून नाही तर कुठे जायचं नसतं ना तर मी आरामात करते कामं. तर चला आता निघूया, पावसाचं पण वातावरण वाटतंय, चला तर जाऊया फायनल. तर चला आता रात्रीचे वाजले सव्वा नऊ आणि मी सकाळी ब्लॉगमध्ये बोललेली होती की मी नेत्राच्या कॉलेजमध्ये जाणार आहे आणि बँकेतसुद्धा जायचं होतं. तर आम्ही तिघं पण तयार झालो, बोललेलो की त्या योगिनीला शाळेत सोडेल आणि मग काल कसं केलेलं बँकेत पण जाईल आणि नेत्राच्या कॉलेजमध्ये पण जाईल. पण मिस्टर आल्यावर ते म्हणाले आपण नेत्राच्या कॉलेजमध्ये उद्या जाऊया, कारण त्यांना थोडं पैसे भेटणार होते, ते उद्या भेटणार आहे, त्यामुळे नेत्राचं त्या त्या कॉलेजचं ॲडमिशन ते उद्यावर ढकललं आहे मिस्टराने. पण मी मात्र बँकेत गेच जाऊन आली, बँकेमध्ये गेली. माझा पासबुक आहे ना तो अपडे अपडेट करायचं होतं. तर मी खरं सांगू, मी बँकेत बिंकेत ना सहसा जायत नाही, मला ते काय एवढं आयडिया पण नाही आहे की बँकेत जाऊन कसं काय करायचं ते. तर आता हल्ली हल्ली शिकायला लागले मी हे सर्व. तर तीन वर्षानंतर मी माझा पासबुक आहे ना तो अपडेट केला आणि त्याच्यानंतर मला समजलं की ते वर्षभरचं आमचं ते बोलतात ना ते किती पैसे काढतात किती नाही ते आम्हाला माहीत पडायला पाहिजे होतं. ते ते म्हणाले तुमचं होऊ नाही शकत ते, फक्त तुम्हाला आता बॅ पासबुकमधूनच सहा महिन्याचं समजणार करून. तर सहा महिन्याचं आम्हाला दिलं, तर पुढच्याच महिन्यात माझ्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये आलेले होते. मग आम्ही बोललो की आम्हाला आता वर्षाचं द्या करून. ते काय गं ते फोनमधून काय केलं ते आले ते मेसेज
स्टेटमेंट काढली.
हां, मग ते काढली आणि त्याच्यानंतर मग आज आत्ताच म्हणजे वाटतं संध्याकाळच्या टायमाला ते मॅसेज आलं, वर्षाभरचा ह्याच्यामध्ये मला चार पाच महिने पैसे आलेले आहे लाडकी बहीण योजनामध्ये माझ्या बँकेमध्ये. पण एवढंच की तो मॅसेज आणि ते पैसे मला दिसून येत नव्हते. आता दिसून का नाही येत होते ते तुम्हाला मी सांगते. कारण काय होतं, माझ्या मिस्टर आहे ना, त्यांचं ते अलगचं बिझनेस आहे, तर त्यांचे ते बिझनेसमधून पैसे येतात ना, ते माझ्या अकाउंटमध्ये येतात आणि माझे ते लाडक्या बहिणीचे पैसे ते पण मिक्स होतात, म्हणजे मागे पुढे होतं. तर ते काय समजलंच नाही, ते पैसे ते अकाउंटमध्ये माझे किती कसे यायचे ते. आणि मिस्टर ते टाकत गेले आणि मिस्टर पण टाकत गेले, त्यामुळे त्यांना पण नाही समजलं माझ्या अकाउंटमध्ये कुठे कसले पैसे यायचे ते. असे करता करता मला काही समजलंच नाही. आणि मीनी तर मिस्टरांनी मला ठाम सांगितलेला होता, लाडकी बहीण योजनाचा फॉर्म फक्त म्हणजे पैसे फक्त तिला जावेलाच भेटतात करून, छोटीला भेटत नाही, म्हणून मी एवढं मनावर नाही घेतलेलं. पण आता मला समजलं आहे माझ्या अकाउंटमध्ये लाडकी बहीणचे पैसे येतात, पण एवढंच की त्याचा मॅसेज येत नाही. आणि आता मी माझ्या बहिणीला पण सांगितलं, तेव्हा तुला पैसे येईन तुझ्या अकाउंटमध्ये तेव्हा मला तू सांग, कारण गेल्या महिन्यात पाच तारखेला माझ्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहे दीड हजार रुपये. तर आता बघूया या महिन्यात पाच सहा तारखेपर्यंत मी लक्ष ठेवूनच राहणार आहे, लक्ष पुरा महिना लक्ष ठेवणार आहे. आणि मिस्टरांना सांगितलं आहे तुम्ही माझ्या अकाउंटमध्ये पैसे नका टाकू. काय होतं माहिती आहे, मिस्टर तर लागतातच, पण त्यांच्या मित्रांचं पण असतं थोडं पैसे, म्हणजे आम्हाला द्यायचे असेल ना त्यांना, ते माझ्या अकाउंटमध्येच टाकतात, त्यामुळे सर्व मिक्स झालं आहे. आणि सर्वात गोष्ट म्हणजे हे बघा, जी ते पुरी रिसीट ना माझ्या मोबाईलमध्ये आलेला मेसेज ना, त्याची मी पुरी ह्याची झेरॉक्स काढली आहे एका वर्षाचे. आणि ते असं पिंकवाला पिंक पिंक असं केलं आहे ना, तिथे माझे पैसे आलेले आहे. काय होतो काय समजतच नाही, माझ्याच बाबतीत असं होतं. आणि हा आणि पासबुकमध्ये मी एंट्री पण घेतली बघा, पुरा माझा पासबुक आहे ना तीन वर्षानंतर गेला बँकेमध्ये, आणि तीन वर्षानंतर पासबुकमध्ये पण एंट्री आली की तुमच्या बँकेत पैसे आलेले आहे. तेवढंच झालं की मी लक्ष देत नव्हते, आता मी बारीक लक्ष देणार आहे माझ्या, म्हणजे पैसे येतात कधी आणि काय कधी. मूडच नव्हता काय करायचं. आणि मिस्टरांचा तर खूप राग येतो, कारण ते मला ना सर्व गोष्टी लो असं ठेवतात ना मनामध्ये आणि मला काही सांगत नाही. त्यामुळे असं वाटतं की नवरा तू असूनसुद्धा मला सांगू नाही शकत, मला बाहेरनं असं समजल्यावर खूप वाईट वाटतं. तर ठीक आहे, तर चला आज मी तुम्हाला ना मी तुम्हाला आधी सर्वात पहिला पसारा करमध्ये ना सर्व डॉक्युमेंट असे पडलेले आहेत, तर हिला मी देते आहे या दोघी पण डॉक्युमेंटचं असं सर्व नको ते डॉक्यु नको ते पेपर सर्व असे भरून ठेवले. आता मी त्याला तिला सांगितलं नेत्राला, एक एक पेपर चेक केला आणि ते मी बोलले काढून टाकूया, तर मी ते काढून टाकले, कारण बोलतात ना गेलेले बिला बिला पण होते ते पण काढून टाकले. कितीतरी असे झेरॉक्स केलेले होते, म्हणजे कसले ते ते पेपर फक्त ठेवले. बोलायला पण मला एवढं हे होतं.
तर ठीक आहे, असे सर्व पेपर बघत होती, कुठले कुठले हाय आणि कुठले कुठले ठेवायचे. ते बघता बघताना फोटो बघी भेटले, म्हणजे आमचे लहानपणाचे, खूप लहानपणाचे नाही आहेत, मीडियम लहानपणाचे म्हणायला गेलं तर. मी तुम्हाला दाखवते बघा, पहिला आम्ही असे राहायचो आई वडिलांसोबत आणि एकत्र जायचो.
घे ना.
खूप छान होते ते दिवस, खरंच आता ते दिवस परत येणार नाही, खूप मिस करते. हे बघा माझे, हे बघा मी म्हणजे सर्व पेपर बघितले. पेपर काढता काढता नाही, आमचं जुनं फोटो आहे म्हणजे लहानपणाचं. आता किती वर्षाची असेल ना काय आयडिया नाही मला, पण मला बघून हसायला येतो. तर हे माझे बाबा, पहिला अशी फॅशन होती आणि असे राहायचे माझे बाबा. कसे दिसतात ते बघा, एकदम हिरो सारखेच दिसतात ना. <laughs> मला खरंच आता हसायला येतो माझ्या बाबांना बघितल्यावर. <laughs> आणि ही माझी आई अशी दिसायची. सर्वात माझे बाबाच छान दिसतात ते पण बघा ह्याच्यामध्ये. आणि ही माझी मोठी बहीण अशी दिसायची. आणि ही माझी दोन नंबर बहीण आहे. आणि मी बघा कशी दिसते. काय ना मी भारी, मला हसायला येतं माझे फोटो बघते तुम्ही. मी बघा कशी दिसते. आणि माझ्या पाठी माझी ही बारकी बहीण, ही बघा मी तुम्हाला दाखवली ना व्हिडिओमध्ये, ही माझी बारकी बहीण आहे, आम-, ती अशी दिसायची. आणि हा माझा भाऊ, म्हणजे आमच्या चार बहिणीच्या नंतर भाऊ झालेला. पहिल्याचं असं होतं ना की मुलगा हवाच, मुलगा हवाच, म्हणून माझ्या आजीने सांगितलेलं की बाई मुलगा होऊन दे, म्हणून आम्ही असे चार बहिणींना, म्हणजे माझ्या आईला एक मुलगा झाला, तो पण असा क्यूट झाला. कसा दिसतो बघा, तसाच तिचा त्याचा पोरगा दिसतो. मी तुम्हाला दाखवलंय माझ्या ब्लॉगमध्ये, तो दिस माझा भाऊ दिसतो ना तसाच सेम टू सेम त्याचा पोरगा आहे. ती आमची अशी फॅमिली होती पहिला. आणि हा फोटो म्हटलं ना, आम्ही जत्राला जायचो ना तेव्हा आम्ही काढलेले. आता ते किती म्हणजे किती वर्ष झालंय काय आयडिया नाही, पण भारी हा फोटो. तर बघा पहिला असं राहायचो आणि आता कसं राहतात बघा. माझे बाबाच बघा किती सुंदर दिसतात त्याच्यामध्ये, एकदम हिरो अमिताभ बच्चन सारखे. असा हा फोटो आहे. आठवण म्हणून मी ठेवले. आता माहीत नाही माझ्या बहिणीकडे हाय काय, पण माझ्याकडे हाय. मी आईकडे गेलेली होती ना, म्हणजे आता नाही गेलेली, आधीच होता माझा फोटो, म्हणजे ह्या पेपरामध्येच ठेवलेले होते, सर्व डॉक्युमेंट असतात ना तिथे ठेवलेले होते पे-, हा फोटो. तर मी बोलली चला तुम्हाला दाखवते. तर तुमचे पण असे जुने फोटो आठवणी आहे का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे आठवणी ठेवणं गरजेचं आहे, कारण ह्या आठवणीमध्ये समजतं आपण कसे दिसायचो. आणि आता बघा मी कशी दिसते.
आणि हे माझे बाबा, ते आता देवाघरी गेले. आणि आता असे, म्हणजे पहिला असे दिसायचे आणि आता असे दिसायचे. आणि ते पण ना मेन गोष्ट खूप पियायचे, खूप पियायचे. पिऊन पिऊन त्यांची तब्येत खराब झाली आणि मग नाईलाज पिणं हा गर म्हणजे बोलत पिऊन स्वतःची वाट लावली टाकली बाबाने आमच्या. नाही तर खूप चांगलं होतं आमचं, मस्त होतं. तर चला, हीच एक आठवण, हेच एक दोन फोटो राहिले आता पहिल्या याचे आणि आता बाबांचा हा एक फोटो. चला आता सर्व पसारा उचलते, सर्व डॉक्युमेंट कुठले लागणार आहे नाही लागणार आहे काढून टाकते आणि ते नेमकेच डॉक्युमेंट ठेवते.